कोरोना योद्धा अजून जिवंत आहे. खरंच कोरोना योद्धा जिवंत आहे असं आहे का? काल पण मी हाच विषय उचललेला, कोरोना योद्धा. आणि मी कोरोना योद्धा, कोविड योद्धा, कोरोना वॉरियर काही बोला, ही नावं ही सरकारने दिलेली आहेत. योद्धा जो नाव आहे हे माननीय सरकारनेच हे नाव दिलेलं आहे, योद्धा. जसा आपली सुरक्षा आपल्या देशाच्या सीमेवर आपले सैनिक करतात, त्याच प्रकारे सेवा कोरोनामध्ये योद्धा करत होते, म्हणून सरकारने त्यांना नाव योद्धा असं दिलं. कोरोना योद्धा, कोविड योद्धा असं नाव दिलं. पण योद्धा जो नाव दिलं तो योद्धा योद्ध्यासारखा तो लढला कोरोना म्हणून. आता कोरोना नाहीये, मग योद्धा राहिला का? मित्रांनो, मी कालही ह्याच विषयावर व्हिडिओ बनवलेला आणि मी सतत व्हिडिओ बनवणार आहे. जोपर्यंत सरकारला जाग येत नाही तोपर्यंत मी कोरोना योद्धावर व्हिडिओ बनवत राहणार आहे. कारण पडद्याच्या आड गेलेला कोरोना योद्धा त्याची बाजू घेण्यासाठी कोणच नाही आहे. आपण TV जेव्हा चालू करतो तेव्हा योद्धा बोलला जात नाही, फक्त एवढंच बोललं जातं, कोरोना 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 योद्धा. पण ज्याने वाचवलं, तुम्ही योद्धा योद्धा म्हणून नाव दिलं. सीमेवर जेव्हा सैनिक योद्ध्यासारखीच तर आपली सुरक्षा करत असतात, आणि जेव्हा कोरोना महामारी जेव्हा घोषित झाली तेव्हा योद्धा लढत होता, तेव्हा तुम्हीच हे नाव दिलं योद्धा म्हणून, कोरोना योद्धा. मग आता योद्धा संपला का?
म्हणूनच मी नाव दिलं आहे कोरोना योद्धा अजून जिवंत आहे प्रश्नचिन्ह केलंय मी, कारण हे सरकारला कळावं म्हणून. सरकार मुद्दामून दुर्लक्षित करत आहे, लक्ष घालत नाहीये आणि मी सरकारला भाग पाडेन लक्ष घालायला, कारण कोरोना योद्धांकडे लक्ष देणारा कोणच नाहीये, कोणतीच संस्था पुढे येत नाहीये, कोणतंच सरकार येत नाहीये. केंद्र सरकार बोलून गेली, नंतर शांत राहिले. आधी जे सत्तेत होते त्यांनी आश्वासनं दिली मोठमोठी, नंतर ते साईडला झाले. मग आत्ता सत्तेत आले तेही लक्ष देत नाहीत, त्यांचंही वेगळं राजकारण चालू आहे. आम्हाला राजकारणाशी काही लेणं देणं नाही आहे. जाती धर्माशी राजकारण जे चालत आहे, घाणेरडं राजकारण चालू आहे, त्याशी आम्हाला काही लेणं देणं नाही आहे, कारण तो एक प्रकारे टाइमपास आहे, ते सर्वांना कळतं. वेळ कसा वाया घालवायचा. आम्ही जेव्हा विधानसभेमध्ये जेव्हा चालू असतं सत्र, तेव्हा आम्ही टीव्हीवर डोळे उघडून हेच बघत असतो की काहीतरी विचार करतील आमच्याबद्दल, काहीतरी आमच्यासाठी बोलतील, पण सरकार काहीच बोलत नाही. त्यांचं वेगळंच चाललेलं असतं. काय ते मटनचा विषय असतं, काही हिंदू विषय असतं, काही मुसलमान विषय असतं, भरपूर विषय असतात आणि जे महत्त्वाचे विषय असतात ते भरकटून लावतात. मग कोविड जो कोरोना योद्धा होता त्या विषयावर का नाही बोलत? तो माणूस नव्हता का? तेव्हा तुम्ही त्याला तुम्ही देवाजवळ गिनलात, योद्धा, त्याच्यावर फुलं टाकलीत, त्याचं स्वागत केलात, त्याला मान सन्मान त्यावेळेस दिलात. नंतरला तुम्ही त्याला धुडकावलात, त्याला जसजसा कोरोना संपला तसतसा तुम्ही त्याला हळूहळू पाठीपाठी टाकलात आणि त्याला घरी बसवलात. शेवटी तो पण भले योद्धा नाव दिलं, तोही माणूसच होता ना, त्यालाही परिवार होता, त्यालाही आई वडील, मुलं बालं, पत्नी, पूर्ण कुटुंब होतं. पण सरकारला असं वाटलं नाही का की थोडासा त्यांच्या बाबतीतही विचार करावा?
थोडंसं, की त्यांच्या बाबतीत बोलावं, त्यांच्यासाठी काहीतरी करावं. आज इतर राज्यांमध्ये कोरोना योद्ध्यांना नोकऱ्या दिल्या गेल्यात. माझ्या माहितीप्रमाणे पंजाब असो किंवा भरपूर राज्य आहेत, तिथे नोकऱ्या दिल्या गेल्यात कोरोना योद्ध्यांना. काही काँग्रेसचे राज्य आहेत तिकडे, तामिळनाडू असो, तेलंगणा असो, तिकडच्या कोरोना योद्ध्यांना नोकऱ्या दिल्या गेल्या आहेत. मग महाराष्ट्रामध्ये असं का? महाराष्ट्रामध्ये भेदभाव का? जोपर्यंत कोरोना योद्ध्यांना न्याय मिळत नाही, मी हा विषय असाच चालवत राहणार. कारण मीडियावाले हा विषय नाही चालवत, ना कोणते संस्था चालवत, ना सरकार काही बोलत. बस स्वतःहूनच इथे पुढे आलेलं बरं, स्वतःची लढाई लढण्यासाठी. आणि शेवटपर्यंत ही लढाई चालूच राहणार सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि सरकारला जागं करणार. तुम्हाला मी एक किस्सा सांगतो, अनुभव सांगतो. सुरुवातीला जो कोरोना एवढा भयानक होता ना, एवढा भयानक होता की लोक नाव ऐकूनच त्या घरातून बाहेर पडत नव्हते. बहुतेक तुम्ही व्हिडिओज वगैरे पण तेव्हा निघाले होते भरपूर, की कोणी साधे पैसे पडलेले उचलत नव्हता कोरोनाच्या त्या भीतीने. नोट पडलेली असेल तर कोण उचलत नव्हता, कारण कोरोना झालेला असेल व्यक्तीने हात लावून टाकलेला असेल वगैरे वगैरे, कोणती काही खाण्याची वस्तू असेल किंवा इतर वस्तू असेल की याला कोरोना झालेला आहे त्याने टाकले. बहुतेक भरपूर आपण असे व्हिडिओ त्यावेळेस निघत होते कोविडमध्ये. तुम्हाला सांगतो, पुन्हा तुम्हाला हेही सांगतो, त्यावेळेस एवढी स्थिती कडक होती, नाजूक होती की माणूस नाजूकमध्ये ह्याच्यासाठी बोलतो की माणसाला असं वाटत होतं की जीवन हे संपलेलं आहे का, माणूस जगेल का नाही, एवढी भीती, एवढी दहशत होती. एवढं कळलं की नाक्यावर तिकडे बंद केलंय, काही पेशंट सापडलेत कोरोना झालेले, तर लोक दरवाजे बंद करून बसायचे, तो पेशंट आपल्या एरियामध्ये येऊ नये.
एवढी स्थिती नाजूक होती आणि बाहेरची स्थिती कडक होती, एवढी भीती होती. मग मला एवढंच सांगायचं आहे, एवढं मोठं संकट असताना एवढं मोठं तोंड देऊन सुद्धा सरकारने पण त्यावर विचार केला पाहिजे. तुम्ही इतर भरत्या काढताच ना, मग तुम्ही त्यांच्यासाठी का नाही काम करू शकत? त्यांना तुम्ही न्याय का नाही देऊ शकत? एवढा काय त्यांनी गुन्हा केला? आज जे संकट आलं महाराष्ट्रावर, देशावर जे संकट आलं, भविष्यामध्ये पुन्हा येऊ नये हीच देवाची प्रार्थना. पण आलं त्यावेळेस तोच इतिहास मागचा बघितला जातो की सरकारने काम करून घेतलं पण रोजगार काही दिला नाही, बेरोजगार केलं, घरी बसवलं. मग आता आम्ही पुढे जायचं जीव धोक्यात घालून आणि आम्हाला सरकार पुन्हा मदत करेल का, काम देईल का? नाही दिलं. मग काय पुढे? नाही दिलं, मग कोण पुढे येईल का? कोणच पुढे येणार नाही मदतीला. आणि केवढी ही महामारी भयानक परिस्थिती असेल ती, तेव्हा माणसं पुढे आलीच नाहीत तर माणसं किड्या मुंग्यासारखी मरतील. मग त्याच्यात कोण आहे हिंदू आणि कोण असेल मुसलमान हे माहीत नाही, पण माणसं किड्या मुंग्यासारखी मरतील. हीच वेळ आहे सरकारने कोरोना योद्धांसाठी किंवा कोविड योद्धांसाठी, कोरोना वॉरियर्ससाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यांना रोजगार दिला पाहिजे. अहो, किती कोविड कर्मचारी त्यावेळेस कोविड होऊन मेले, त्यांना न्याय नाही दिला. एक प्रकारे त्यांचं पुस्तक कसं बंद केलं जातं त्या प्रकारे ते बंद केलं गेलं. श्रेय घेऊन जाणारे वेगळेच होते, कोण अमुक शिक्षण क्षेत्रातले होते, पोलिसातले होते, ते लढले, त्यांना त्यावेळेस 50-25 लाख रुपये मिळाले नंतर. पण जो कोविडमध्ये तो योद्धा जो होता त्याला काय मिळालं सांगा? त्याला किती न्याय मिळाला?
नाही, त्यांना न्याय मिळालाच नाही. कारण तिथेही भेदभाव झाला. सरकारने पैसे देताना पैसे द्यायचा म्हणजे की एवढी मोठी रक्कम कशी द्यायची, तिथेही 10 वेळा विचार करून शेवटी रक्कम दिली नाही आणि शेवटी ती नंतरला बंदच झाली. ज्यांना मिळालं त्यांना मिळालं, पण जे कोरोना योद्धा होता, त्यांचा जो परिवार होता त्यांना मदत नाही मिळाली आणि तो कोरोना योद्धा कोविडने मरून गेले. असे कित्येक योद्धे आहेत. मी तर दररोजच ऑनलाईन येणारच आहे या विषयावर. उद्या वाटल्यास मी तुम्हाला लिस्टही दाखवेन या योद्ध्यांची, पूर्ण लिस्टच वाचून दाखवेन. एवढी मोठी लिस्ट आहे. काही लोकांचे त्या कोविडने तर ते गॅसचे बाटले उचलताना हात मोडले, बोटं मोडली, कारण त्यांच्या मदतीला कोणच येत नव्हतं. जे परमनंट होते, जे परमनंट कर्मचारी हॉस्पिटलचे होते ते येतच नव्हते. ते तर बोलायचे तुम्ही कोरोना योद्धा आहात, तुम्हाला कोरोनासाठी घेतले, ही कामं तुम्हाला करायची, आम्ही तुमच्या मदतीला नाही येणार. पण जेव्हा बक्षीसपत्र वगैरे वगैरे प्रशस्तीपत्र वगैरे जेव्हा मिळत होती तेव्हा तेच लोक पुढे होते योद्धे म्हणून, आणि जो खरा योद्धा होता तो साईडला होता, तो पाठीमागे होता. त्याने हजारो पेशंट्स डेड बॉड्या उचलल्या, तो पडद्याआड गेला. आणि ज्या कोरोनामध्ये ज्या लोकांनी कामं केली, आपली हजेरी लावून गेले, येऊन बसून गेले आणि त्यांनी दाखवलं आम्ही कोरोनामध्ये येऊन कामं केली, आम्ही तिथे बसून गेलो, ते नाही सांगितलं, आम्ही कामचोरगिरी केली ते नाही सांगितलं, पण त्यांनी स्वतःचा वेळ कसा वाया घालवला ते नाही सांगितलं. पण त्यांना मात्र न्याय मिळाला, त्यांना मात्र प्रमोशन मिळालं, त्यांची बढती वाढत गेली. आणि जो कोरोनामध्ये काम करणारा जो सामान्य होता घरातला मुलगा, त्याला न्याय नाही मिळाला. किती मुलं अशी शहीद झाली त्या कोविडच्या नावाखाली, कोविडमध्ये सरकारने त्यांची मदत नाही केली. भरपूर असे किस्से आहेत.
अहो, आम्ही हे जे आजी माजी नगरसेवक वगैरे आहेत, तर ते ते धमकवायचे. ते त्यांना स्वतःचं नाव करण्यासाठी त्या कोविड कर्मचाऱ्यांना धमकवायचे. एखादा कोणत्या गल्लीमध्ये ऑफ झाला की पॉझिटिव्ह निघाला की त्याला त्या हॉस्पिटलमध्ये कॉल करून त्या कोरोना येताना की आत्ताच्या आत्ता लवकर ये. त्याने सांगितलं, साहेब माणूस नाही आहे, आज दोनच माणसं आली, आज चारच आली, आज एकच आला, आज काही आलीच नाही आहेत. तर त्याला असे ते वरती फोन करायचे, आत्ताच्या आत्ता ये. त्याने सांगितलं की साहेब आत्ता येणं कठीण आहे, थोडा वेळ लागेल, कारण तुमच्या आधी अजून एक कॉल येऊन गेलेला आहे, तिकडे जायचं आहे, कारण तिकडे पहिलं जावं लागेल, कारण तुमच्या आधी त्यांचा कॉल आलेला आहे. तर ते सांगायचं, मी कोण आहे माहिती आहे का, मला ओळखतो का, मी अमुक आहे तमुक आहे. स्वतःचं नाव मोठ्याने सांगून धमकवलं जायचं आणि साहेब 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 तिकडे करून तिकडे जावं लागायचं. आणि साहेब स्वतःची कॉलर टाईट करून घेत होते, पण साहेब काय पुढे येत नव्हते. असं करून एवढं संकट झेलून त्या कोविड योद्ध्याने कामं केली आणि सरकार त्याच्याकडे एक प्रकारे दुर्लक्ष, दुर्लक्ष म्हणजे त्याच्याविषयी दुसरा एक कोणता मोठा शब्द असेल की त्याला गिनतच नसेल असं म्हणावं, की तो गिनतीतच नाही कोविड योद्धा. म्हणून मुद्दामून हा विषय मी हाती घेतलेला आहे की मला ह्या विषयावर बोलायचंच आहे आणि मी बोलणार. जेवढं बोलता येईल तेवढं मी दररोज दररोज बोलणार, दररोज बोलणार हा विषय घेऊन. आणि जे मला न्याय त्यांना मिळवून देता आलं तर बरं होईल आणि मी त्यांना न्याय मिळवून देईन. ह्या माध्यमातून सरकारला जागं करता आलं तर मी नक्कीच जागं करेन. मित्रांनो, खरंच खूपच वाईट वाटतं ह्या विषयाला घेऊन. हा जो विषय मी हाताळत आहे कोविडचा, कोविड योद्धांचा, जो अन्याय कोविड योद्धावर झालेला आहे, सरकारने त्यांना न्याय दिला पाहिजे. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आज 5 वर्ष झाली कोविड योद्ध्यांना, 5 वर्ष झाली कोविड जाऊन. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मला वाटतं 5 वर्ष झाले. आणि कित्येक योद्धा अजूनही नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. किती वेळा त्या आझाद मैदानात आंदोलनं झाली, किती वेळा, तरीसुद्धा तिकडे कोणीच आला नाही. कोणताच नेता तिकडे फिरकला नाही की ह्या विषयाकडे जावावं, जे लोक कोविड योद्धा बसलेत त्यांच्याशी दोन शब्द जाऊन बोलावं, त्यांचं ऐकावं, त्यांचे मागणे काय आहे ते विचारावं. पण ते नाही आले. आणि कोविड योद्धे बरेच वेळा आंदोलन त्यांनी केली, तिथे बसले. काही संघटनाही पुढे आल्या, मदतीला आल्या आणि त्यांनी स्वतःचा फायदा करूनही घेतला. कोविडच्या नावाखाली त्यांनी स्वतःचा फायदा केला, स्वतःची वाहवाही करून एका दिवसामध्ये आंदोलनं संपवली. असं करून आंदोलनं करून करून सुद्धा कोविड योद्धा हताश झाला, खचून गेला की आता काहीच होऊ शकत नाही का, असं पण आहे, काहीच होऊ शकत नाही का. आज गडचिरोलीपासून मुलं आंदोलनाला येऊन गेली. महिला वर्ग, लेडीज वर्ग जो आहे, आंदोलनाला आझाद मैदानात कित्येक वेळा बसून गेले. भरपूर संघटना पुढे आल्या, त्यांनी गैरफायदा उचलला, स्वतःचा फायदा करून घेतला. एक एक दिवस करून आंदोलनं उभी केली, स्वतःची वाहवाही करून घेतली. असे बरेचसे संघटना आहेत. आता त्या संघटनांवर पण विश्वास काय राहिलेला नाही आहे, कारण तेही पटकन मॅनेज होऊन जातात. पण योद्धा कुठे मॅनेज होईल सांगा? कोरोना योद्धा हा कुठे मॅनेज होईल? कोणाशी मॅनेज होईल? त्याला तर नोकरीची गरज आहे. सरकारला हात जोडून विनवण्या करून तो हा सांगत आहे की आम्हाला नोकरी द्या, राजकारण नको, नोकरी द्या.
आणि सरकारकडे नोकरी मागणे आणि हा सरकारचा अधिकार आहे, ह्याच्यात काय मोठं काहीच नाही मागत आहे. सरकारला हात जोडून विनंती करून कोरोना योद्धा एवढाच बोलत आहे की आम्हाला नोकऱ्या द्या. आम्ही जी कामं केली आज 2-2 वर्षापर्यंत आम्ही कोरोनामध्ये जी जीव धोक्यात घालून कामं केली, तुम्ही आम्हाला त्या बदल्यामध्ये रोजगार द्या, आम्हाला बेरोजगार नका करू, आम्हाला घरी बसवू नका. आणि सरकार काय करतं, त्यांना जागेवर काढून त्यांना घरी बसवतं, आम्ही तुम्हाला रोजगार देऊ शकत नाही. तुम्हाला सांगतो, अहो योद्धा योद्धा बोला, मला असं वाटतंय ते योद्धा म्हणून योद्धा नावालाच होता, बिचारा गड्यासारखा राबला. सरकारी कर्मचारी जे होते ना, ते किती काम करत होते ते त्यांनाच माहिती आहे. पण जो योद्धा होता ना, तो गड्यासारखा काम करत होता. पुन्हा महिला ज्या होत्या, नर्सेस होत्या, ते नर्सेस कमी कोरोनामध्ये, पण मला असं वाटतं त्या सफाई कर्मचाऱ्याच होत्या. त्यांना नर्स म्हणून त्यांना घेतलं कोविडमध्ये, त्या बिचाऱ्या साफसफाईच करायच्या, आम्ही आमच्या डोळ्यानं बघायचो, इतर कामच करायच्या. जे परमनंट स्टाफ आहे, ते सफाई कर्मचारी असो, इतर कोणताही स्टाफ असो, तर ते तर हात लावायचे नाही. ते म्हणायचे कोरोनाचा आहे ना, आम्ही कोरोनामध्ये आलो इथे हजेरी लावायला, त्याचा आम्हाला फायदा होणारच आहे, त्यांना तो फायदा होणारच आहे. पण कोरोना योद्धा, तुम्ही कोरोना योद्धा तुम्हाला नाव जे दिलंय, मग तुम्ही कोरोनामध्ये योद्धा बनायचं, युद्ध लढायचं. मग ते तुम्ही साफसफाई करा, जीव धोक्यात घाला, काही करा, किंवा त्या पेशंटला बघा किंवा त्या डेड बॉडीला बघा. अशा स्थितीमध्ये कोरोना योद्धा लढत राहिला. त्याच्या मदतीसाठी अजूनपर्यंत कोणतंच सरकार, आजी असो माजी असो, बोलत नाहीये. फक्त राजकारण चालू आहे की त्यांना कामावर घ्या म्हणून, या विषयाला हात घालत नाहीये.
असं का? कोरोना योद्धांना काही ठिकाणी तर काढून टाकलं तर काढून टाकलं. काही ठिकाणी काय, भरपूर ठिकाणी जिथे जिथे पूर्ण महाराष्ट्रभर कोरोना योद्धा जे घेतले होते सर्वांना काढून टाकलं. आणि काही नगरसेवक तिथले आजी माजी जे होते पुढारी वगैरे त्यांचे कॉन्ट्रॅक्ट हॉस्पिटलांमध्ये लावून टाकले. Contract system, third party, <clears throat> 10-12 हजार म्हणे आम्हाला परवडत नाही. नगरपालिका बोलतात की आम्हाला परवडत नाही, पण त्या <clears throat> third पार्टीला मोठा कॉन्ट्रॅक्ट देऊन परवडतं. आणि तुम्ही ज्या कोरोना योद्ध्याला 12 आणि 14 हजार रुपये पगार देत होतात ते तुम्हाला त्रासदायक होतं, तुम्ही त्याला घरी बसवलात. अहो, कोरोनामध्ये साधा रेल्वेतून कोण पडला ना तरी त्या रेल्वेतून पडल्याच्या नंतर तिकडेही कोण उचलत नव्हतं. ही सत्यस्थिती अशी आहे. तिथेही हॉस्पिटलात कॉल केले जायचे कोरोना योद्ध्यांसाठी की तुम्हाला कॉल आहे, तुम्हाला प्लॅटफॉर्मला जायचं आहे, अमुक अमुक स्टेशनला जायचं आहे, त्या स्टेशनवर जाऊन तिथे एक डेड बॉडी पडलेली आहे, तिला उचलायचे, ती पॉझिटिव्ह आली. तिकडे त्याने चेक केलं की ती पॉझिटिव्ह आहे. मग सरकार काय करत आहे त्यावेळेस, काय करत होतं आणि कोविड योद्धा काय करत होता? आणि अजूनही सरकार कोरोना योद्ध्यांच्या बाबतीत झोपेचं सोंग घेतोय. अजूनही त्यांना वाटतं की चालले चालू दे. सॉरी सॉरी क्षमा. मित्रांनो, मी महाराष्ट्राच्या जनतेला विनंती करून सांगेन की कोरोना होता आणि त्यात लढणारा तो योद्धा होता, त्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. त्या गरीब मुलांनी खूप संकट झेलले. तो त्यावेळेस स्वतःच्या परिवाराचा त्यांनी विचारच केला नाही. त्यांनी फक्त तुमच्या परिवाराचा विचार केला की आज मला घरातून बाहेर पडलं पाहिजे, आज माझी गरज आहे म्हणून. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला हात जोडून विनंती आहे, त्या कोरोना योद्ध्यांच्या तुम्ही पाठीशी उभे राहा, त्यांना मदत करा. आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि सरकार त्यांना न्याय देत नाही आहे. आणि सरकारला जागं करण्यासाठी तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहा, एवढंच मी सांगू शकतो तुम्हाला. जय महाराष्ट्र.